डिलिव्हरी झाली पण डिलेव्हरी नंतर 6 महिन्यापर्यंत आई आणि बाळ यासाठी हा काळ जो आहे ते खूप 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 म्हणजे अत्यावश्यक आहे, शारीरिकरित्या मानसिकरित्या दोन्ही गोष्टीसाठी. कारण आपल्याला 6 महिन्यापर्यंत पूर्वी आपण बघायचो की ज्या पूर्वीच्या महिला होत्या तर त्या सांगायच्या की आमच्या वेळेस एकदा डिलिव्हरी झाली की 6 महिन्यापर्यंत आम्ही सासरी येत नव्हतो. कारण त्यामागील कारणे पण भरपूर होते. कारण जे मुलीला आहे ती मानसिक स्थिती तिची चांगली राहावी किंवा तिची शारीरिक स्थिती जी आहे ती चांगली राहावी, ते जे काही खच्चीकरण झालेलं आहे, जी काही झीज झालेली आहे ती भरून निघावी, यासाठी तिला आराम मिळावा, कुठल्याही प्रकारचं प्रेशर येऊ नये, यासाठी तिला 6 महिने माहेरी ठेवलं जातं. पण आजच्या रोजी तरी एवढं कोणी 6-6 महिने माहेरी राहत नाही. एखादं कोणी राहत असेल कदाचित, पण जास्त करून 6-6 महिने डिलिव्हरीच्या नंतर कोणी माहेरी राहत नाही. पण जर का तुम्ही सासरी जरी आल्या तरी पण लक्षात घ्या की तुमचा शारीरिक संबंध हा लवकर यायला नको. शारीरिक संबंध किंवा तुम्हाला 6 महिन्यापर्यंत आपल्याला गर्भनिरोधक गोळ्या ह्या घेण्यास टाळायच्या आहेत. कारण आपण ज्यावेळेस बाळ आईच्या अंगावरचं दूध पितं 6 महिन्यापर्यंत कमीत कमी आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्याला गर्भनिरोधक गोळ्या घ्यायच्या नाहीत, कारण त्याचा कुठे ना कुठे प्रभाव हा आईच्या दुधावरती, दुधानुसार बाळावरती तो त्याचा परिणाम पडत असतो. म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे इकडे झाल्याच्यानंतर आईला बऱ्याच वेळा 2-3 तासाला बाळाला सतत पाजावं लागतं. पाजल्याच्या नंतर आईचं ते पाजण्यामध्ये बराचसा वेळ जातो. कुणीतरी येतं, कुणाला तरी जेवायला वाढायचं असतं, कुणाला तरी म्हणजे कुणासाठी तरी डबा भरून द्यायचा असतो, कुणी पाहुणे आले तर चहा करायचा असतो. कारण आपल्याकडे आहे की छोटं बाळ आलं की त्यांना छोट्या बाळाला पाहण्यासाठी दागिने वगैरे आणणं, ड्रेस आणणं, पाहुणे नेणं, त्यांना पाहुणचार करणं, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि या सगळ्यांच्या याच्यामध्ये बाळाकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं. आईची ही शारीरिक झीज आहे ती भरून निघण्याऐवजी अजून कुठेतरी खालावली जाते. म्हणून आणि त्याचा प्रभाव कुठे ना कुठे आईच्या दुधावरती त्याचा परिणाम पडतो, आईच्या शरीरावरती त्याचा परिणाम पडतो आणि आईच्या मानसिक स्थितीवर सुद्धा परिणाम पडतो. कारण आईला हवा तेवढा आराम भेटत नाही, आईला हवी तेवढी झोप भेटत नाही आणि तिला हवं तेवढं असं आनंददायी वातावरण सुद्धा भेटत नाही. म्हणून आईला 6 महिन्यापर्यंत ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची जी आहे ती खूप काळजी घ्यावी लागते. जसं आपण डिलिव्हरी असताना आईला आनंदी राहणं गरजेचं आहे, तेवढंच डिलिव्हरीच्या नंतर सुद्धा आईला आनंदी राहणं गरजेचं आहे. जर का आई एखाद्या गोष्टीचं टेन्शन घेत असेल, खोलवर विचार करत असेल, ती मानसिकरित्या खालावलेली असेल तर तिचं दूध हे कमी व्हायला सुरुवात होते. म्हणून दूध कमी झालं अचानक तर यामागे बरंच वेळा कारण असू शकतं की आईची मानसिक स्थिती कशा प्रकारे आहे. कारण तिच्याकडनं नवीन बाळ असतं त्यावेळेस तिच्याकडनं काही छोट्या मोठ्या चुका होतात, काहीतरी म्हणजे पाहुणे रावणे येतात, काहीतरी बोलतात, मग ती त्याचाच विचार करत राहते. तर अशा गोष्टी व्हायला नकोत. आईला तुम्ही आनंदी ठेवा, हॅपी ठेवा, तिला 6 महिन्यापर्यंत आराम द्या, 6 महिन्यापर्यंत बाळाची काळजी घ्या आणि दोघांचे आरोग्य चांगलं असेल तर नक्कीच तिथून पुढचा काळ सुद्धा खूप हॅपी जाणार आहे. आई आणि बाळ दोघेही हेल्दी राहणार आहेत. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि इतरांसोबत शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.